Mira Bhayandar Vasai Virar पोलिसांनी हैदराबादमध्ये छापा मारून ड्रग्ज फॅक्टरीचा भांडाफोड केला आहे. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही कारवाई करण्यात आली. मीरा रोडच्या एमडी ड्रग्जच्या एका प्रकरणात तपास सुरू असताना हैदराबाद कनेक्शन समोर आले. त्यानंतर मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिटने चौदा पोलिसांना सोबत घेऊन हैदराबाद येथे छापेमारी केली. या छापेमारीमध्ये हैदराबादमध्ये एमडी बनवणाऱ्या कारखान्यावर छापा मारण्यात आला. छापेमारी दरम्यान एमडी ड्रग्जसह त्यासाठी लागणारे इतर केमिकल आणि ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारे साहित्य तसेच करोडो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एमडी ड्रग्ज बनवणाऱ्या कारखाना मालकास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.